चिंटूची आणि या घराची काळजी वाटते ग वल्लरी. अहो आई, नुसती काळजी करून काही होणार नाहीये हो. आपल्याला ना काहीतरी ठोस उपाय करायला हवा.
तू स्वतःपासून मला लांब नाही ठेवू शकत नाही संध्या.
तुम्ही मला जगासमोर उभं करा ना तुमची बायको म्हणून, पण मी मनाने कधीच तुमची बायको होणार नाही. चिंटू, दार उघड. चिंटू, चिंटू, आपली आजी.
काय झालं आजीला?
आजी दारच नाही उघडत. तुम्ही केव्हापासून प्रयत्न करते? आजी, या मालिकेच्या आधीच्या भागामध्ये आता ईश्वरी अर्णवला म्हणत असते की तुम्ही हे जे सगळं काही करताय त्यावरून तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही माझं मन जिंकून घेण्याचा प्रयत्न करत असाल, माझी बाजू घेऊन तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही माझं मन जिंकाल, तर ते अजिबातच असं घडणार नाहीये. आणि तुम्ही जे जे काही बोललात ना त्यावरून मला काही वाटलेलं नाहीये. तुम्ही हे जे काही बोललात ते ठीक आहे, तुमच्या बाजूने बोललात, परंतु माझ्या मनावर त्याचा कोणत्याही प्रकारचा परिणाम झालेला नाही. तेव्हा मग अर्णव म्हणतो की हे बघ, it just की मी तुला इम्प्रेस करण्यासाठी वगैरे काहीच बोललेलं नव्हतं. हे इतकंच आहे की फक्त मला इतकंच वाटतं की तू माझी बायको आहे, त्यामुळे तुलाही घरावरचे तेवढेच अधिकार आहेत आणि तुलाही या घराचे अधिकार मिळाले पाहिजेत आणि तू या घरची सून या नात्याने तुला कोणी काही बोलू नये इतकंच वाटतं मला, बाकी काही नाही. म्हणून मी हे सगळं तुझ्यापासून खरं तर लपवलं, म्हणजेच तुला कोणालाही काही बोलू दिलं नाही. बस मला इतकंच वाटतं की तू माझी बायको म्हणून तुला कोणीही काही बोलू नये. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की वाटत असेल तुम्हाला, तुमच्यासाठी असेल किंवा जगासाठी असेल मी तुमची बायको, परंतु मी तुम्हाला कधीही नवरा मानत नाही. तुम्ही किती वेळा लेबल लावा, दहा दहा वेळा ओरडून सांगा मीडियामध्ये किंवा आणखी कुठे की बायको आहे मी तुमची, बायको आहे मी तुमची. हवं तर तुम्ही माळ घेऊन जपमाळ घेऊन जपच करत बसा की तू माझी बायको आहे, परंतु मी कधीही तुम्हाला मनाने नवरा म्हणून स्वीकारायला अजिबातच तयार होणार नाही, कधीच नाही, कधीच मी तुमचा नवरा म्हणून स्वीकार करणार नाही. आले का लक्षात? असं आता ती त्याला बोलायला लागते आणि त्यावेळेला मग अर्णव तिच्याकडे बघतच राहतो आणि ती म्हणते की तुम्ही त्यामुळे हे जे सगळं काही करताय ना त्यामुळे माझ्या मनावर त्याचा कोणताही परिणाम होणार नाहीये. तुम्ही हे जे सगळं काही वागताय ते वागा, परंतु एक गोष्ट कायमच लक्षात ठेवा की कितीही काही झालं तरीही मी तुम्हाला अजिबातच माफ करणार नाही. तुम्हाला जे करायचं ते करा, पण तुम्ही माझ्या मनातून उतरला आहात. अजिबात माझ्या मनात कधी तुमच्याविषयी जागा निर्माण होऊ शकणार नाही, असं आता ती त्याला बोलते आणि तिथून रागानेच निघून जाते. त्यावेळेला मग अर्णवला आठवत राहतं की कशा प्रकारे आजीला तो बोललेला होता आणि नंतर आजी पण तिथे रूममध्ये एकटीच बसलेली असते. त्यावेळेला तिला टेन्शन येत असतं की चिंटू माझा माझ्याबरोबर कसा वागला आणि आतापर्यंत त्यांनी माझा असं कधी अपमान केला नाही, परंतु आज त्याने चक्क माझा अपमान केला याचं तिला आता वाईट वाटत असतं. त्यावेळेला वल्लरी येते आणि म्हणते की आई, आई अहो अशा एकट्या का बसलात तुम्ही इथे? असं म्हटल्यावर ती आता जरासा चेहरा पाडून बसलेलीच असताना वल्लरीचं बोलणं ऐकून तिला आणखीनच वाईट वाटतं. मग ती म्हणते की आई, मला माहिती आहे तुम्हाला काय वाटू शकलं असेल ते. चिंटू आपला असं कधीही आपल्याला आजपर्यंत न बोलणारा आज पहिल्यांदा त्याने तसं बोलून दाखवलं. त्याचं काय म्हणणं असेल किंवा त्याला काय वाटलं असेल याचा विचार तुम्ही केला, परंतु त्याने तुमचा विचार नाही केला. आजपर्यंत आई तुम्हाला कोणीही उलटं बोललं नव्हतं, परंतु आज चिंटू पहिल्यांदा तुम्हाला उलटं बोलला, त्यामुळे तुम्हाला कळतंय का की काय झालं असेल ते? खरंच खूप चुकीचं केलं त्याने. त्यावेळेला मग आता आजी म्हणायला लागते की हे बघ, मला एकच गोष्ट कळते वल्लरी, की हे जे सगळं काही चाललंय ना ते त्या मुलीमुळे चाललंय.
आजी म्हणते की हो, मलाही तेच म्हण, वल्लरी म्हणते की मलाही तेच म्हणायचं होतं, हे सगळं जे काही वागतोय ना खूप चुकीचं वागतोय तो. त्यानंतर मग वल्लरी म्हणते की आई, मला तर ना आता काळजी वाटायला लागली, ती मुलगी या घरात आल्यापासून ना सगळे वासे पिल्ल्यासारखे झालेत, सगळं तिच्या बाजूनेच निकाल लागतोय असं वाटतंय मला. त्यावेळेला आता आजी म्हणते की मला तर चिंटूची आणि या घराची आता खूप चिंता वाटते. त्यावेळेला वल्लरी म्हणायला लागते की हो, मला एकच म्हणायचं आई की कितीही काही झालं ना तरीही तुम्ही ही गोष्ट विसरू नका की हे सगळं जे काही चाललंय ते या सगळ्या त्या ईश्वरीमुळे चाललंय आणि मला कळतंय की तुमची काळजी काय, चिंटू असं का वागतोय तर त्या मुलीमुळे वागतोय ना, हे सगळं सगळं मला लक्षात येतंय, पण हे जे काही चाललंय त्यासाठी आपण रोखलं पाहिजे. आई, आपण असं काळजी करत किती दिवस बसणार आहोत? याच्यावर ना काहीतरी ठोस असा निर्णय घेतला पाहिजे, काहीतरी ठोस उपाय केला पाहिजे, त्याशिवाय काहीच होणार नाही असं वल्लरी सांगत असते. त्यावेळेला आजी म्हणते की आता नक्की काय करायचं मलाही काही कळत नाहीये, कशाबद्दल काय वागायचं तेही समजत नाहीये. त्यानंतर मग आता वल्लरी म्हणायला लागते की आई, एकच गोष्ट नक्की आहे की तुम्ही या गोष्टींचा विचार करा, ठीक आहे समजतंय मला तुम्हाला काय वाटतंय ते, पण ना नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. या मुलीकडे सगळे निर्णय जातील, थोड्या दिवसांमध्ये ती सगळे निर्णय आपल्या हातात घेईल. चिंटूशी बोलून बोलून आपल्याला भुरळ पाडते ती, मला माहिती ना हे सगळं मुद्दाम करते ती आपल्याला त्रास देण्यासाठी. असं आता तो ती त्याला बोलून दाखवते आणि तिला पूर्णपणे ती स्वतःच्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत असते. नंतर आता अर्णव आणि ईश्वरी दोघं जणही रात्री बेडरूममध्ये झोपायला येतात. तेव्हा अर्णव आता ईश्वरीला म्हणत असतो की मिस इंदोर, आता नाईटसाठी म्हणजेच नाईटच्या डिनरसाठी तू ज्या काही डिशेस बनवल्या होत्यात ना त्या अगदी व्यवस्थित होत्या, खूपच सुंदर झाल्या होत्या, खरं तर खूप छान. तुझ्या हाताला एकतर टेस्ट आहे ते मला वेगळं सांगण्याची गरज नाहीये, I know very well that की तुझ्या हाताला खूपच चांगली टेस्ट आहे, परंतु खरंच मला तर हे पाहून खूप बरं वाटलं आणि ते खाऊनही खूप आनंद झाला होता मला. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा, मी जे सगळं काही करते ना या घराची सून म्हणून करते, मला या घराची सून म्हणून सगळे काही गोष्टी मान्य आहेत आणि मी जे काही करणार ते या घरासाठी करणार, परंतु तुम्हाला जर असं वाटत असेल की हे सगळं मी तुमच्यासाठी करते किंवा काय करते तर ते तसं अजिबातच नाहीये. मी तुमची बायको म्हणून या घरात वावरत नाहीये, तर या घरची सून म्हणून मी या घरामध्ये वावरत आहे. म्हणून एक गोष्ट कायमच लक्षात ठेवा की किती काही झालं तरीही त्यांची सून मी बनून राहणार आहे आणि घरातल्या सगळ्या रीतीभाती जे काही माझे कर्तव्य आहेत ते मी नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करीनच. आणि त्याशिवाय आजी आणि वल्लरी मामी दोघी जणी चिडल्यात हे मला माहिती आहे, परंतु त्या ज्या प्रकारे चिडलेल्या आहेत ना त्यांचा राग हळूहळू निवळेल हेही मला माहिती आहे. हळूहळू मी त्यांचं मन प्रेमाने जिंकून घेण्याचा प्रयत्न करीन हे पण मला माहिती आहे. त्यामुळे आता बाकीच्या गोष्टी नको आहेत मला, तुमची बायको म्हणून नाही तर या घरची सून म्हणून करते. प्रत्येकाशी असलेलं वेगवेगळं नातं मी प्रत्येक ठिकाणी निभवेन असंही ती म्हणते. नंतर मग स्वतःचे अंथरूण खाली घालण्याचा प्रयत्न करत असते. अर्णव येतो आणि म्हणतो की मिस इंदोर, तू काय करतेस काय, तू इथे अंथरूण का घालतेस? तेव्हा मग ती म्हणते की मग इथे अंथरूण का घालतेस म्हणजे मी इथे झोपणार आहे ते इथेच घालणार ना. तेव्हा तो म्हणतो की don't do that, हे करण्याची काहीच गरज नाहीये, तू तुझ्या तिथे बेडवर झोपू शकते, don't वरी. हवं तर तुला नको असेल मी तिथे तर मी इथे खाली झोपेन, परंतु तू तिथेच वरती झोप. ईश्वरी म्हणते की नाही, काहीच गरज नाही हे सगळं करण्याची, तुमचीही रूम आहे, तुमचंही घर आहे, त्यामुळे तुम्ही वरती झोपा नेहमीच्या जागेवरती, आणि तसंही मला खाली झोपण्याची सवय आहे, तुम्हाला ती नाहीये, त्यामुळे माझी सवय असल्यामुळे मी इथे नक्कीच झोपू शकते, तुम्हाला त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही वाटला पाहिजे. त्याच वेळेला आता लगेचच ती म्हणते की तुम्ही आता ऐकायचं माझं, तुम्ही जाऊन तुमच्या जागेवर झोपा, मी इथे माझ्या जागेवर झोपेन.
तेव्हा मग अर्णव म्हणायला लागतो की मिस इंदोर, अगं किती किती असं स्वतःची आर्ग्युमेंट करणार आहेस तू? तो आता ते खेचून घेत असतो, त्याचबरोबर ती पण ती चादर खेचून घेत असते. नाही, मला तुमचं ऐकायचंच नाहीये. हे बघा, प्रत्येक ठिकाणी ना तुमची अशी मनमानी होऊ शकत नाही. तेव्हा मग अर्णव म्हणतो की don't don't argue Miss Indore, please तू वरती झोप, असं तू खाली झोपलेली मला चालणार नाही. त्यावेळेला मग आता ती म्हणायला लागते की अजिबात नाही, काहीच फरक नाही पडत आहे, मला काहीच वाटत नाहीये, त्यामुळे प्लीज तुम्ही हे सगळं ना माझ्यासमोर दाखवू नका. मला हे जे सगळं काही करायचं ते मीच करेल आणि मी इथे झोपायचंय. प्रत्येक वेळेला मी तुमचं ऐकून घेईल असं काही होणार नाही. माझ्या आयुष्यात तुम्ही जे काही निर्णय घेता ते प्रत्येक मी ऐकूनच घेईल ना असं अजिबात समजू नका, कळलं तुम्हाला? असं ती त्याला ओरडते. आणि असं ओरडत असताना अर्णव तिच्याकडे बघतच राहिलेला असतो. ईश्वरी ही मस्तपैकी आता तिथेच खाली झोपलेली असते आणि अर्णवचं तिने ऐकलं नाही, त्यामुळे अर्णवलाही खूप वाईट वाटत असतं. ती तिथल्या तिथे झोपून असते आणि त्याच वेळेला अर्णव सारखा सारखा उठून तिच्याकडे बघत असतो, परंतु तिचा अजूनही डोळा लागत नसतो. अर्णव आता विचार करतो की डोकं थोडं शांत ठेवण्यासाठी मी बाहेर जातो, म्हणून तो तिथून तुमच्या बाहेर निघून जातो. ईश्वरी रागारागानेच आता तिथे झोपून असते आणि तो दरवाजा जोरात तोंडावरच असा आपटतो आणि तिकडून रागाने चिडून निघून जातो आणि ईश्वरी पण तिकडे बघत असते. आता अर्णव खाली उतरतो आणि खाली उतरत असताना स्वतःच शांततेसाठी तो खाली उतरतो, परंतु समोरूनच त्याला आजी येताना दिसते. तो आश्चर्यचकित होतो की आजी एवढ्या रात्री जागी कशी, म्हणून तो आजीला विचारतो की आजी अगं तू इथे काय करतेस आणि तू एवढ्या रात्री इथे कशी काय जागी आहेस? त्यानंतर मग आता ती म्हणते की काय करणार, मला जर झोप लागत नसेल तर मला असंच थांबावं लागणार आहे ना. तेव्हा तो म्हणायला लागतो की आजी मला समजतंय तुला काय होतंय ते, परंतु प्लीज असं स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आजी मी काही मुद्दाम केलेलं नाही हे सगळं तुलाही माहिती आहे, प्लीज असं वागू नकोस ना, मला समजून घे ना. तेव्हा मग ती तो म्हणतो की आजी हे सगळं मी इंटेन्शनली नाही केलेलं आहे आणि हे मुद्दाम तर काहीच घडवून आणलेलं नाहीये मी, तुला माहिती आहे हे सगळं तुझा नातू नाही करू शकत, तशी वेळ आली होती आमच्यावरती आणि म्हणूनच मला तो निर्णय घ्यावा लागला. मिस इंदोरशी मला लग्न करावं लागलं. हे सगळं मी आनंदाने नाही केलं, मला माहिती आहे मी लावण्यसाठी तुला वचन दिलं होतं आणि तुझ्या शब्दाखातर तुला आनंद वाटावा म्हणून मी त्या लग्नासाठी तयार पण झालो होतो, परंतु त्याचबरोबर हे सगळं माझ्या आयुष्यात अचानक आलं आणि त्यामुळे मला त्या परिस्थितीला हँडल करावं लागलं. It's just की मला त्यावेळेला काही नाही सुचलं आणि मी जे करायचं ते केलं, मला इतकंच समजतंय. आणि तू सांग की मग मी काय करू? तेव्हा मग म्हणून मला लग्न करावं लागलं. त्यावर आजी म्हणते की पण मला इतकंच कळतंय की ती मुलगी तुझ्या आयुष्यात असणं म्हणजे तुझ्यासाठी संकट आहे रे संकट. ती मुलगी तुझ्या आयुष्यात असणं म्हणजे प्रॉब्लेम. तिच्याशी केलेलं लग्न मोडून टाकू का मी आणि मग बाहेर लोकांना सांगू का की ती माझी बायको नाही म्हणून? सांग, म्हणजे तुलाही चालणार आहे का की त्या मुलीकडे कोणीतरी अर्णव राजे शिर्केने टाकलेली मुलगी म्हणून बघावं असं वाटतंय का तुला? तुलाही असं वाटत असेल तर त्यांना मला सांग. ती गप्प होते. तेव्हा तो म्हणतो की हे बघ आजी, तुझे आणि आईचे हे संस्कार नाहीत, तुमचे संस्कार हेच आहेत की स्त्रीत्वाला जपायचंय. तसंच मी केलं. मिस इंदोरच्या चारित्र्याला कायमचा डाग लागणार होता, तो डाग पुसण्यासाठी म्हणून मी हे सगळं केलं. आणि प्लीज बिलीव्ह मी, याच्यात माझा काही चुकीचा हेतू नव्हता. हे सगळं केलं ते मी काहीच मुद्दाम केलेलं नाही, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा आजी. हे सगळं जे काही तुझा चिंटू बोलतोय ना ते सगळं एकूण एक शब्द खरा होता, परंतु तुला जे काही वाटतंय ते खरंच खूप चुकीचं आहे. आम्ही कोणालाही त्रास देण्यासाठी का किंवा कशासाठीही हे सगळं केलेलं नाहीये. हे जे सगळं काही घडलंय ना ते घडलंय हे एका या सगळ्या गोष्टीमधूनच. आणि एक गोष्ट नक्की की यावेळेला मी काही चुकलेलो नाही असं मला वाटतंय. मी जो निर्णय घेतला तो योग्यच घेतला, फक्त तो कोणाला तुम्हाला पटत नाहीये, कारण तुम्हाला एकच गोष्ट दिसते ते म्हणजे मी काही वेगळं केलंय, परंतु हे कशासाठी केलंय हे देखील तुम्हाला समजायला हवं. मी का केलं, कशासाठी केलं या गोष्टीही तुम्हाला कळतच असतील असं आता चिंटू तिला बोलून दाखवत असतो आणि आजी बघतच राहते, कारण तो स्वतःचं म्हणणं प्रत्येक वेळी खरं करत असतो. आणि आजी तिथून आता निघून जाते. तिच्याकडे अर्णवच्या प्रश्नांची काहीही उत्तरं नसतात, ती फक्त आता गप्प असते. अर्णव म्हणतो की आजीशी तर मी आता बोललोय, परंतु प्रत्येक वेळेला या सगळ्या गोष्टी या समजवायला मला लागणार नाहीत. मग ईश्वरी इथे तिच्या रूममध्ये असते आणि रूममध्ये असताना तिच्या डोक्यामध्ये तेच तेच सतत विचार फिरत असतात. ती आता एकटीच बिचारी रूममध्ये रडत असते. त्या घरात तिला खरं तर नकोसच वाटत असतं, कारण तिचं माहेर सोडून घरी आलेली मुलगी खूपच दुःखी असते आणि सासरी आल्यामुळे तिला आता त्रासही होत असतो. त्यावेळेला तिला सारखी सारखी सुप्रियाची बोलणी आठवत असतात, कशा प्रकारे ते मस्ती मजा डान्स करायचे. आणि सुप्रिया दरवेळेला बोलायची की इशू, मला नेहमी वाटायचं की माझ्या मुलीतल्या मुलीच्या ना मनातलं मला कळावं, आणि इशू जशी जशी मी तुला ओळखत गेले ना तसं तसं मला तुझ्या मनातलं ओळखावंच लागलं आणि ओळखायचे मी, त्यामुळे मला खरंच खूप आनंद वाटायचा. नंतर लग्न झाल्यानंतर सुप्रिया अर्णवला म्हणते की आमच्या मुलीला आम्ही खरंच खूप प्रेमाने अगदी व्यवस्थित सांभाळलंय, तुम्ही तिला असंच जपा. तेव्हा मग त्यानंतर अर्णव समोर तिला बसून बसून हसताना तिच्यावर दिसत असतो. तो समोर सोफ्यावर बसलाय आणि ईश्वरीच्या त्या परिस्थितीवर तो हसतोय असं तिला वाटत असतं. आणि त्यानंतर मग ईश्वरी ईश्वरीच्या लक्षात येतं, आठवतं की कशा प्रकारे अर्णवने जबरदस्ती तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलेलं होतं आणि ते मंगळसूत्र घातल्यानंतर ईश्वरीची काय रिॲक्शन होती आणि अर्णव कशा प्रकारे या सगळ्यामुळे खूप खुश होता हे सगळं सगळं तिला आता आठवतं. आणि समोरच बसलेला अर्णव काय हसताय माझ्याकडे बघून असं ती त्याला विचारते आणि उठून बघते तर तिथे अर्णव नसतो, तिला तो होत असलेला एक भास असतो. तेव्हा समोरून अर्णव बघत असताना दरवाजा उघडतो आतमध्ये येण्यासाठी. ईश्वरीचा आवाज त्याला ऐकू येतो म्हणून तो तिथेच दरवाजावर थांबतो. ईश्वरी म्हणत असते की हे काय करताय तुम्ही, म्हणजे आतापर्यंत मला एकच गोष्ट लक्षात आली की तुम्ही जे काही वागताय ना ते खरंच खूप चुकीचं वागताय आणि मला एक गोष्ट कळतेय की तुम्ही मुद्दाम करताय माझ्याबरोबर ना, हे सगळं का केलं माझ्याबरोबर, कसं कशाला करताय, मला तर मुळात कळत नाहीये की तुम्ही मला भेटलात कशाला. जेव्हापासून भेटला ना तेव्हा आयुष्यात मस्त माझ्या प्रॉब्लेम आणि प्रॉब्लेमच येत आहे, किती काही सहन करू मी, मला खरंच काही कळत नाही. हे सगळं कशासाठी करताय ना तुम्ही, मला खरंच कळत नाही. या सगळ्या गोष्टी ए, मुद्दाम माझ्याशी लग्न केलं, मुद्दाम माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं मला अडकवण्यासाठी ना. खुश होते ना मी माझ्या घरामध्ये, माझ्या माणसांमध्ये आणि माझ्या होणाऱ्या लग्नामध्ये मी खुश होते, परंतु तुम्ही मुद्दाम माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं आणि मला या परेशानीमध्ये तुम्ही ढकललं, तुम्ही हे सगळं केलं आणि आता माझ्याकडे बघून तुम्ही हसताय, का केलं ते सांगा ना मला, का मला इतका त्रास देताय तुम्ही? माझ्या बाबांचा अपघात, मला भेटलात पहिल्यांदा, रागवलात माझ्यावर, मैत्री केली माझ्याशी, नंतर मग माझ्या बाबांचा अपघात आणि आता हे अचानक माझ्यासोबत तुम्ही केलेलं जबरदस्तीचं लग्न, कसं कसं मी या सगळ्यातून बाहेर पडू, मला ना खरंच कळत नाहीये. मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय, घुसमट होते माझी, पण मी कुठे बोलू, काय बोलू, प्रत्येक वेळेला मला एक ना एक नवीन काहीतरी सहन करावं लागतंय, आता नाही सहन होत मला. ईश्वरी तिथे आता खूप रडत असते आणि रडत रडतच ती आता तिथेच बसून असते.
त्यावेळेला अर्णवला खरं तर हे पाहून खूप वाईट वाटत असतं. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं की ईश्वरीला इतका सगळा त्रास होतोय आणि इकडं इतकं सगळं तिला सहन करावं लागतंय. त्यावेळेला मग आता ईश्वरी ही रडतच असते आणि तिला या सगळ्याचा खूपच त्रास होत असतो. अर्णव आता रूममध्ये येतो आणि दरवाजा उघडल्यावरती ईश्वरी पटकन तिथे खाली पडते आणि डोळे बिळे पुसून झोपत असल्याची ऍक्टिंग दाखवत असते की तिला काहीच झाले नाहीये, सगळं ओके, परंतु तसं काहीच नसतं. आता अर्णव तिच्याकडे बघतो आणि त्यालाही खूप वाईट वाटतं की मिस इंदोर इतका सगळा त्रास सहन करत आहे, त्याचं तिला आता वाईट वाटत असतं आणि म्हणूनच तो तिच्याकडे न बघता तिथे पुढे निघून जातो आणि ईश्वरी पुन्हा एकदा डोळे पुसायला लागते आणि ती पुन्हा डोळे उघडते. अर्णव बाजूला गेल्यावरती तिचे पुन्हा डोळे उघडतात आणि हे सगळं लांबूनच अर्णव बघत असतो. मिस इंदोरला होणारा त्रास हा त्याला कळत असतो, परंतु तिला काय सांगावं हे त्याला काहीच समजत नसतं. आता ईश्वरी तिथे झोपून असते. राग अर्णवचा गुण अगदी हेल्पलेस असतो, कारण जर ईश्वरीला काही बोलायला गेलं तर ईश्वरी अजिबात ऐकून घेत नाही हे त्याला माहित असतं, म्हणूनच आता तो गप्प असतो. ईश्वरी आता अगदी डोळे बंद करून करून अगदी घुसमटत रडत असते आणि तिला खूप त्रास होत असतो. तेव्हा अर्णवलाही आठवतं कशा प्रकारे ती त्याला बोललेली असते की तुम्ही जगाला ओरडून सांगण्याचा प्रयत्न करा, कितीही काही बोला बोंबला, परंतु मी तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि तुम्ही किती वेळा लोकांना सांगा की तुम्ही माझी नवरे आहात आणि मी तुमची बायको, तर तरीही मी ऐकणार नाही, कारण प्रत्येक वेळा तुम्ही जप माळ घेतला तरीही मी मनाने कधी तुमचा नवरा म्हणून स्वीकार करू शकणार नाही, कधीच मी मनाने तुमची होऊ शकणार नाही. हे आता अर्णवला वाक्य आठवत असतं आणि त्यामुळे त्या वाक्याने त्याला खूप त्रास होत असतो. ईश्वरी पण रडत असते, कारण तिलाही ती जे काही अर्णवबरोबर वागते त्याचा त्रास होत असतो, परंतु तीही या सगळ्याला हेल्पलेस असते, तिलाही या सगळ्याचं खूपच वाईट वाटत असतं. त्यानंतर मग अर्णवची तिथेच चांगली गाढ झोप लागलेली असते. ईश्वरी ही झोपलेली असते. रात्र अगदी मध्यरात्र होऊन अर्णवला अचानकच कसल्या तरी आवाजाने जाग येते, म्हणून अर्णव पटकन उठतो आणि आजूबाजूला बघतो तर तिथेच बसल्या बसल्या तो झोपी गेलेला असतो. ईश्वरी पण रडून रडून तिला कधी डोळा लागलेला असतो ते तिला कळलेलं नसतं, म्हणून आता तो पटकन बाजूला बघतो आणि बाजूला बघल्यावर घड्याळात बघितल्यावर म्हणतो की अरे बापरे, इतके वाजलेत आणि मला इथेच गाढ झोप लागून गेली. म्हणून तो पटकन खाली बघतो तर तिथे खाली ईश्वरीची पण गाढ झोप लागलेली असते आणि ती अशी कुडकुडल्यासारखी शांत झोपलेली असते, कारण रूममध्ये एसी सुरू असतो. त्यावेळेला आता अर्णव बघतो तर मिस इंदोर ही अशी झोपली अंगावर काहीही न घेता. त्यामुळे तो पटकन येतो आणि त्याची जी बेडवरची चादर असते ती त्याच्या अंगावर तिच्या अंगावरती घालत असतो आणि व्यवस्थितपणे ती चादर तिच्या अंगावर घालतो आणि मिस इंदोरला व्यवस्थित झोप लावावी आणि ती व्यवस्थित राहावी. खरं तर नवरा म्हणून त्याची ही खूप मोठी काळजी असते, परंतु ईश्वरीला ती काळजी कधी कळायलाच तयार नसते. त्याचं प्रेम आणि त्याची जी काळजी असते ती ईश्वरीला कधीच समजत नसते. ती गाढ झोपलेली असते. अर्णव पूर्ण बाजूने तिच्यावर व्यवस्थित ते कवर टाकतो आणि नंतर मग तिथेच बसतो आणि तिथेच तिच्या बाजूला सोफ्यावर बसून विचार करतो की मिस इंदोर, असं का करतेस तू, इतका त्रास स्वतःला का करून घेतेस तू? मला माहिती आहे की हे जे सगळं काही घडतंय ना, हे सगळं तुला वाचवण्यासाठी मी इतकं सगळं केलं, इतकं मोठं पाऊल उचललं, परंतु तुझ्याच आयुष्यात मी त्यासाठी विलन बनतोय. तू माझं जरा तरी ऐकून घेतलं असतं तर खरं खूप बरं झालं असतं, पण तू माझं काहीच ऐकूनच घेत नाहीयेस. जे काही घडतंय त्या गोष्टी कशामुळे घडताय हे सगळं मी का घडवून आणतोय हे जर तुला समजलं असतं तर तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं समजली असती आणि तुझी हा चिडचिड तुझी त्रासही नसता झाला. परंतु तू तू मात्र काही ऐकायलाच तयार नाहीये मिस इंदोर. काय करायचं मी कधी समजणार आहे तुला सगळं की हे सगळं जे काही वागतोय त्याच्या मागचं कारण काय? तू मला नवरा म्हणून स्वीकारायला तयार नाही, परंतु मी खरंच सांगते तुला, हे जे काही सगळं चाललंय ना ते मी मुद्दाम नाही करत आहे, हे सगळं मी माझ्या मनाने नाही करत आहे, या सगळ्या गोष्टी घडत आहेत असं सगळं आता तो बोलून दाखवत असतो.
आणि ते बोलून दाखवत असताना आता अर्णव हा सारखी त्याचं लक्ष हे ईश्वरीवर जात असतं. ईश्वरी तर गाढ झोपलेली असते, परंतु अर्णवला अजूनही गाढ झोप लागत नसते. तो तिथे सारखा फेऱ्या मारत असतो. ईश्वरी नीट झोपले की नाही, जागी आहे का, होते का, तिला थंडी वाजते का, हे सगळं सगळं तो सारखं सारखं चेक करत असतो. आणि नंतर बेडवर जाऊन बसतो आणि पुन्हा पुन्हा त्याच विचारांमध्ये तो आता गुंतलेला असतो. त्यालाही आता झोप लागत नसते, तसाच तो सोफ्यावर बसून असतो. काय करावं हे काही सुचत नसतं. आणि मग अर्णव त्याच गोष्टींमध्ये विचार करत राहतो की त्या राकेशमुळे हे सगळं घडलंय आणि त्या राकेशबद्दल आता काय करायचंय काय नाही हे खरंच त्याला सुचत नसतं, कारण अजूनही राकेश आलेला नसतो, त्यामुळे त्याला टेन्शन येत राहिलेलं असतं की काय करू. तर इथे अर्णव तिथल्या तिथेच पहाटे होत आलेली असते, पहाट होते, सकाळ झालेली असते आणि त्याची तिथेच आता झोप लागून गेलेली असते आणि ईश्वरी पण अजून गाढच झोपेत असते. अर्णव तिथेच तसल्या तिथेच बेडवरती अगदी अकडूनच झोपून राहिलेला असतो. तेवढ्यातच त्याला चिंटू चिंटू असा आवाज येतो. तो ताडकन उठतो आणि म्हणतो की हा आवाज कुठून येतोय, म्हणजे ताई ताई आवाज देते का मला? तर चिंटू दरवाजा उघड असं बाहेरून ती आवाज देत आलेली असते. तेव्हा अर्णव पटकन येऊन ईश्वरीला उठवतो की मी सिंदूर, उठ पटकन उठ पटकन, ताई आलीये ताई आलीये असं तो तिला बोलतो, परंतु ईश्वरीला काही जाग येत नसते. मग तो तिच्या अंगावर टाकलेलं ते पांघरून आता बाजूला ठेवून देतो आणि नंतर मग ताई आलीये, प्लीज ताई प्लीज उठ लवकर असं तो आता तिला बोलायला लागतो आणि तिला उचलून आता तो तिथेच बेडवर ठेवायला चाललो चाललेला असतो, कारण ईश्वरी काही उठायला तयार नसते. बाहेरून अंजली आवाज देते की चिंटू प्लीज लवकर दरवाजा उघड, बघ ना काय झालंय काय झालंय असं ती आता बोलत असते. अर्णव आता ईश्वरीला म्हणतो की मी सिंदूर अगं उठ उठ, पण ती उठायला तयार नाही, म्हणून तो आता तिथे तिला उचलतो आणि बेडवर ठेवतो. आणि तिला उचलत असताना आता तिला पटकन जाग येते. तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते की काय करताय तुम्ही, सोडा मला. त्यावेळेला मग तो म्हणतो की ताई आले बाहेर, तिने जर तुला असं बाहेर झोपलेलं बसताना बघितलं असतं तर म्हणूनच तुला उठवतोय. ती म्हणते की उठवायचं ना, तो म्हणतो आवाज देत होतो पण तो ऐकला नाही. आता ते दोघं जण तिथे खालचं जे अंथरूण असतं ते अंथरूण उचलून आतमध्ये वरती ठेवत असतात आणि नंतर ईश्वरीला तो म्हणतो की थांब इथेच, आणि तो धावत बाहेर जातो. ताई काय झालं, दरवाजा उघडतो. तेव्हा ती म्हणते की चिंटू अरे किती वेळ झाला, अरे आजी बघ ना. तेव्हा तो म्हणतो की व्हॉट, काय झालं आजीचं? तेव्हा मग ती म्हणते की आजी बघ ना, अरे मी तिच्या रूमकडे गेले तर ना दरवाजा वाजवते तर ती दरवाजाच उघडायला तयार नाहीये, मला खरंच काही कळत नाहीये, गोळ्या द्यायला गेले तर काय करू काहीच कळत नाहीये. तेव्हा मग अर्णव म्हणतो की थांब आपण बघूया. तेव्हा ती म्हणते की मला खूप चिंता वाटते रे चिंटू. नंतर सगळेजण तिच्या रूममध्ये जातात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत आजी आजी दरवाजा उघडायलाच तयार नसते. अर्णव जोरजोरात ओरडतो की आजी आजी प्लीज दरवाजा उघड, don't do that, please दरवाजा उघड, काय झालंय? तेव्हा मग आता आजी आजीला काही झालं असेल का रे चिंटू, आजीला काही झालं तर नसेल ना असं म्हणून आता ती खूप घाबरलेली असते आणि म्हणते की नाही चिंटू. मामा म्हणतो की आता बस झालं, आपल्याला आता हा दरवाजा तोडायला हवा. म्हणून मामा आता तो दरवाजा तोडायला विचार करायला लागतो आणि त्याच वेळेला दरवाजा तोडत असताना ईश्वरी बघत राहते की काय झालंय. सगळेजण आता दरवाजा तोडून विचार करतात की आतमध्ये जायला. आकाश आणि अर्णव दोघं जणही दरवाजा तोडण्यासाठी आता खूप जास्त जोर लावत असतात आणि दरवाजा तोडल्यानंतर आतमध्ये आल्यावर आजी तिथेच बेडवर अशी झोपलेली असते आणि तिला पाहिल्यावर अर्णव विचारतो की आजी काय होतंय तुला, कसला त्रास होतोय तुला? सगळेजण तिच्याकडे धावत धावत विचारतात, परंतु आता आजीला काय होतंय हे कोणाला काही कळत नसतं. तिचे डोळे बंद असतात. आजीला अंजली हातबीत लावून बघत असते. तेव्हा मग मामा म्हणतो की अर्णव आपण डॉक्टरांना कॉल करूया, आजीला काय झालं असेल, काय झालं असेल आईला, असं म्हणून आता सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. आता नेमकं काय करावं हे त्यांना काहीच कळत नसतं. त्याच बरोबर इथे आता मामी म्हणायला लागते की काय झालंय ना मला कळत नाहीये. ही मुलगी ही मुलगी ईश्वरी जेव्हापासून या घरात आली ना तेव्हापासून या घराची शांतताच भंगवून गेली. आता या मुलीमुळे आणखी आपल्याला काय काय भोगावं लागणार आहे ना काय माहिती. असं आता वल्लरी समोरच ईश्वरी समोरच वल्लरी बोलून दाखवते. त्यामुळे आता अर्णव हा मामीकडे बघतच राहतो, कारण मामीला त्याने विश्वासात घेऊन ईश्वरीला जप असं सांगितलेलं असतानाही ती मुद्दाम हे सगळे टोमणे मारते. त्यामुळे अर्णवला खरं तर राग येत असतो. आता आजीला काय झालंय नेमकं आणि अर्णव यावर काय करणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.